नाशिकचे ग्रामोत्सव म्हणून ओळख असलेल्या श्रीराम रथ आणि गरुड रथाचे रथ उत्सव थोड्याच वेळात सुरू होणार आहे. हा रथ उत्सव तब्बल 10 तास चालवणार असून पंचवटी सरकारवाडा मार्ग रामकुंडावर जाणार आहे. रथ उत्सव पाहण्यासाठी नाशिककरांनी मोठी गर्दी केली असून ढोल ताशाच्या गजरात हा रथ उत्सव काढण्यात येत आहे. 248 वर्षांची पारंपरिक परंपरा या रथ उत्सवाला आहे. त्यामुळे हजारो नाशिककर या रथ उत्सवात सामील होतात आणि मोठ्या उत्साहात रामघोषाचा जल्लोष करतात. जय श्रीराम जय श्रीराम करत हा रथ उत्सव मोठ्या उत्साहात पुढे जातो. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यामुळे अनेक इच्छुक उमेदवार या रथ उत्सवात सामील होऊन रामरायांचे दर्शन घेताना पाहायला मिळत आहे.
सियावर रामचंद्र की, पवनपुत्र हनुमान की.
यावेळी नाशिक शहरातील नागरिक, महिला, श्रीराम भक्त, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।